मोफत, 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 फ्री, फ्री, फ्री तीन दिवसीय न्यूरोथेरपी शिबीर. आयोजक श्री निरंजन बोद्दुल, शिवबा बहुउद्देशीय समाजसेवी संस्था, सोलापूर. Doctor Shubhan Shaikh, neurotherapist. Mister Yunus Mulla, neurotherapist. Mister Azeem Shaikh, chiropractic. New Udan foundation संचलित संजीवनी निसर्गोपचार केंद्र, वेलनेस न्यूरोथेरपी सेंटर, सोलापूर. न्यूरोथेरपी म्हणजे काय? न्यूरोथेरपी एक अशी विना औषधी उपचार पद्धती आहे जो शरीरातील ग्रंथींना कार्यान्वित करून आजार बरे करतो. न्यूरोथेरपीनुसार शरीरात असणाऱ्या विविध प्रकारच्या ग्रंथी निरनिराळ्या प्रकारचे केमिकल व हार्मोन्स काढून शरीरात पोषक व समतोल राखतात. काही कारणाचं एखादा बिघाड झाल्यास ती आपले काम व्यवस्थित करू शकत नाही व शरीर आजारी होतो. न्यूरोथेरपीत शरीरावर विशिष्ट नसावर दाब देऊन बिघडलेल्या ग्रंथींना कार्यान्वित करून केमिकल्सची कमतरता भरून काढली जाते व शरीर स्वस्थ होते. या थेरपीत कोणत्याही प्रकारची औषधी न देता प्रत्येक आजारावर सफल इलाज केला जाईल. कोणतीही साईड इफेक्ट नाही. सर्व इलाज मोफत करण्यात येईल. आपल्या शरीरातील कुठल्याही वेदनापासून आराम मिळवण्यासाठी संपर्क दिले आहे. त्या ठिकाणी शंभर बढीव नोंदणी फी भरून आपले नाव नोंदवा. सोलापुरात प्रथमच न्यूरोथेरपीच्या माध्यमातून आता सर्व इलाज ऑपरेशन विना. आपण विविध आजारांनी त्रस्त आहात काय? असेल तर वीस ते पंचवीस मिनिटात वेदनापासून आराम. सोमवार दि चौदा जुलै, मंगळवार दि पंधरा जुलै, बुधवार दि सोळा जुलै. वेळ सकाळी दहा ते सायंकाळी पाच. स्थळ बोळकोटे कॉम्प्लेक्स, तनिष्का बार, अशोक चौक, सोलापूर.